तर मराठवाड्यामध्ये माणूस असो की शेती, पुरानं कशालाही सोडलेलं नाहीये. झालेलं नुकसान कमी की काय, आता अतिवृष्टीनं पशुधनाचं सुद्धा जबर नुकसान झालंय. घरात पाणी शिरून संसार उपयोगी साहित्य भिजलंय. ज्या शेतीवर पोट आहे तिथं तर नुसतं पाणी झालंय. दुसरीकडे लेकरांप्रमाणे सांभाळलेली जनावरं सुद्धा या पावसाने हिरावून नेली आहेत. धाराशिवमध्ये घरच्या गायी पुरात गमावल्या आणि वेदनेचा टाहो समोर आला. कल्पनेच्या पलीकडचा हा टाहो आहे.
दुधना नदीला आलेल्या पुरात शेतकऱ्याच्या गायीच मेल्या. आज घरात वाटीभर देखील दूध नाही किंवा दूध देणाऱ्या गायाच दगावल्यात. भूम तालुक्यातील बेदरवाडी येथील घटना ही दुधना नदी आणि दुधना नदीचा हा जो परिसर आहे तो अक्षरशः तुम्ही बघू शकता की खरबडून गेलेला आहे. महापूर या नदीला आलेला आहे आणि यामध्ये या शेतकऱ्याच्या गाया वाहू दगावलेल्या आहेत, दूध देणाऱ्या गाया दगावल्यात. आपल्यासोबत ताई आहेत, मला सांगा ताई, नेमकी काय घटना घडली, कधी घटना घडली?
रात्री संध्याकाळी सात वाजता पाऊस चालू झाला होता. सात ते नऊ या सुमारास नदीला खूप मोठा पूर आला. गावातील सर्व तरुणांनी मिळून आम्हाला कॉल केले व आमच्याकडे आले, म्हणाले चला आपण तुमच्या जनावराकडे जाऊ. पण त्या नदीच्या पलीकडे येऊन तिकडून पाहिलं तर पलीकडे पाणी निम्म्या गावापर्यंत पाणी गेलेलं होतं, त्यामुळे अलीकडे येणं शक्यच नव्हतं. तिथूनच त्यांनी बॅटरी लावून बघितलं तर जनावराचं हे शेड आमचं अख्खं पाण्याने भरलं होतं. आमचे फक्त वासरं वरी तरंगत होते आणि जनावरांचे डोळे डबडब डोळे आम्हाला दिसत होते फक्त. त्यामुळं आम्ही घरी गेलो आणि रात्रभर हाय असं बसलो, काही सुद्धा करता आलं नाही आम्हाला.
काही काही करता आलं नाही तुम्हाला? आता ते वासरं ओरडतायत गाईच्या नावावर.
आता वासरं ओढतं, आता काय वेळ आली, आत्महत्येचीच वेळ आली. आता शासनाने लवकर आमच्याकडे लक्ष द्यावं. आमची एक गाय वाहून गेली, एक मेली, बैल मेलाय, त्याची इथं तुमच्या समोर आहे.
किती किती शेती आहे तुम्हाला?
आम्हाला दोनच एकर शेती आहे, ती पण सोयाबीन वाहून गेलं आहे सगळं.
हां, नक्कीच आपण बघितलं तर मोलमजुरी करून केवळ दोन एकर शेतीवरती हे उपजीविका भागवत होते वनवे कुटुंबीय. आता त्यांच्या ज्या गायीच्या दुधावरती त्यांना घरदाराला पैसे उत्पन्न येत होतं त्याच गायी अक्षरशः मरून गेल्या, दगावल्या, त्यांची वासरं मात्र जिवंत आहेत. अक्षरशः हृदयद्रावक घटना ही भूम तालुक्यातल्या बेदरवाडीतली आहे. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, बेदरवाडी, धाराशिव.